नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण police bharti 2024 बाबतची माहिती पाहणार आहोत. यामध्ये जसे की तुमची वयोमर्यादा काय असणार आहे, ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात केव्हा होणार आहे, याची अंतिम तारीख काय असणार आहे आणि भरती प्रक्रिया ही कशा प्रकारची राबवली जाणार आहे, तर तसेच काही जिल्ह्यामार्फत आपल्या जागा पण या ठिकाणी जाहीर केलेल्या आहे. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. पोलीस भरतीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, पोलीस भरती जाहिरात प्रसिद्ध होण्यासाठी उद्यापासून सुरुवात होणार आहे आणि तुम्हाला जो ऑनलाईन अर्ज भरावा लागेल तो 5 मार्चपासून भरावा लागेल. हो मित्रांनो, 5 मार्चपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 31 मार्च. 31 मार्चपर्यंत तुम्ही आपला हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर याबाबत एक परिपत्रक पण जाहीर करण्यात आलेलं आहे की तुमची भरती प्रक्रिया कशा प्रकारची राबवल्या जाणार आहे. तर बघा बघा मित्रांनो, पोलीस शिपाई यासाठी परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे. बघा, दिनांक 5 मार्च ते 31 मार्च या कालावधीत अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. तुम्हाला हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरावा लागेल. 31 मार्च याची अंतिम तारीख आहे. लक्षात ठेवायचं, 5 मार्चला अर्ज भरासाठी सुरुवात होणार आहे आणि 31 मार्च याची अंतिम तारीख असणार आहे. तर भरती प्रक्रिया कशा प्रकारची राहणार आहे बघा. तर पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवाराची प्रथम 50 गुणाची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, अगोदर तुमचं फिजिकल होणार आहे 50 गुणाचं व त्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकामध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. लक्षात ठेवायचं, एकाच दिवशी सर्वच जिल्ह्याची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. त्यासाठी अर्जदाराने ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचार घेऊनच अर्ज भरायचा. एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस कॉन्स्टेबल या पदाची परीक्षा घेतल्या जाणार आहे. जर तुम्हाला चालकसाठी भरायचं असेल, जर तुम्हाला SRPFसाठी भरायचं असेल, जर तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबलसाठी भरायचं असेल, यासाठी तुम्ही वेगवेगळा अर्ज हा भरू शकता. पण पोलीस कॉन्स्टेबलचा एकच पदासाठी एकच अर्ज तुम्हाला भरता येणार आहे, कारण एक्झाम मित्रांनो सर्व महाराष्ट्रात एकाच दिवशी होणार आहे. नंतर बघा, भरती प्रक्रियेमध्ये प्रथम शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. शारीरिक योग्यता चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळवणारे उमेदवारामधून संबंधित प्रवर्गामध्ये जाहिरात दिलेल्या रिक्त पदांचा एकाच 10 प्रमाणात उमेदवाराची 100 गुणाची लेखी परीक्षा घेण्यात येईल. तर मित्रांनो, एकाच 10 प्रमाणे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे लेखी परीक्षेसाठी. समजा तुम्ही अमरावतीमध्ये अर्ज भरला आणि अमरावतीमध्ये पोलीस कॉन्स्टेबलच्या 25 जागा आहे, तर 25 जागेसाठी 250 विद्यार्थी हे लेखी परीक्षेसाठी पात्र केल्या जाणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला 50 पैकी 25 गुण प्राप्त करणे गरजेचं आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्याला 50% गुण मिळेल शारीरिक योग्यता चाचणीमध्ये तेच लेखी परीक्षेसाठी पात्र केल्या जाणार आहे. आणि एका जागेसाठी 10 विद्यार्थी हे लेखी परीक्षा देणार आहे. समजा SCच्या 10 जागा असल्या तर SCचे 100 विद्यार्थी लेखी परीक्षा त्या ठिकाणी देणार आहे.
तर बघा मित्रांनो, सर्व पोलीस घटकामध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यासाठी अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज भरावा. ठीक आहे, एकाच दिवशी तुमची एक एक्झाम आयोजित केल्या जाणार आहे, म्हणून अर्ज हा कुठे एकाच ठिकाणी भरायचा. जाहिरात जी अशा प्रकारे प्रसिद्ध केल्या जाणार आहे. तुमचं या ठिकाणी कॅटेगरी दिल्या जाणार आहे. म्हणजे 10% जागा या मराठा आरक्षणाच्या पण असणार आहे, मराठाच्या पण असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी बघा पोलीस शिपाईच्या पण जागा असणार आहे, कारागृह शिपाईच्या पण जागा मित्रांनो या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, चालकच्या पण या ठिकाणी जागा असणार आहे आणि बॅट्समनच्या पण मित्रांनो या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहे. बरेच विद्यार्थी विचार करत होते की बॅट्समनची जागा या ठिकाणी भरल्या जाणार की नाही जाणार, पण बॅट्समनच्या पण जागा मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, छत्रपती संभाजीनगर यांनी आपल्या कारागृहाच्या जागा जाहीर केलेली आहे. टोटल संपूर्ण महाराष्ट्रात कारागृह शिपायाच्या 1800 जागा या भरल्या जाणार आहे यावेळेस. ठीक आहे, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण 315 जागा या कारागृह शिपाईच्या भरल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, 315 जागा या कारागृह शिपाईच्या भरल्या जाणार आहे. SC, ST, विजा अ, भज ब, भज क, भज ड, इमा प्र, इमा व, 10% मराठा, EWS, अराखीव. ठीक आहे, 315 जागा या ठिकाणी असणार आहे आणि यामध्ये महिला पुरुष दोन्ही अर्ज करू शकतात. खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य, गृहरक्षक दल याच्या पण जागा मित्रांनो असणार आहे आणि 3 जागा या अनाथच्या पण या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 315 जागेसाठी कारागृहाची भरती जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, SRPF मुंबईमध्ये एकूण 344 जागेची भरती या ठिकाणी येणार आहे. तुम्ही या ठिकाणी आकडा पाहू शकता, 344 जागा या SRPF मुंबईमध्ये भरल्या जाणार आहे 2024च्या भरतीमध्ये. ठीक आहे, तर काही जिल्ह्यांनी जागा आपल्या रिक्त केलेल्या आहे अगोदरच, काही जिल्ह्याच्या जागा या उद्यापासून प्रसिद्ध केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, पोलीस भरतीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत आहे, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बरेच विद्यार्थी हे वयोमर्यादेबाबत विचारपूस करत होते. तर या ठिकाणी वयोमर्यादा बघा मित्रांनो, ओपन कॅटेगरीला असणार आहे 18 ते 28 वर्षापर्यंत. लक्षात ठेवायचं, 18 ते 28 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि जे मागासवर्गीय उमेदवार त्यांना 5 वर्ष अधिक, म्हणजे त्यांना 18 ते 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये प्रकल्पग्रस्त उमेदवार 45 वर्षापर्यंत, भूकंपग्रस्त उमेदवार 45 वर्षापर्यंत. ठीक आहे, तर सर्वसाधारण जे वयोमर्यादा ओपन कॅटेगरीला 28 वर्षापर्यंत 18 ते, आणि जे मागासवर्गीय उमेदवार त्यामध्ये SC, ST, OBC, EW सर्वच कास्टचे उमेदवार आले त्यांना 18 ते 33 वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. आणि मित्रांनो, ही वयोमर्यादा जी आहे ते सर्वचसाठी राहणार आहे. यामध्ये बॅट्समन, कारागृह, लोहमार्ग पोलीस, पोलीस शिपाई या सर्वच पदासाठी वयोमर्यादा ही सारखीच राहणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी syllabus दिलेला बघा, 100 मार्कचा तुमचा पेपर होणार आहे, 90 मिनिटे राहणार आहे. यामध्ये अंकगणित 25 प्रश्न, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी 25 प्रश्न, बुद्धिमत्ता चाचणी 25 प्रश्न आणि मराठी व्याकरण 25 प्रश्न. यामध्ये इंग्रजी व्याकरण नसणार आहे, लक्षात ठेवायचं, पोलीस भरतीला इंग्रजी व्याकरण नसते. अशा प्रकारे तुमचा syllabus राहणार आहे.
तर पोलीस भरतीमध्ये जे मैदानी चाचणी होते यामध्ये रनिंग आणि गोळाफेक या दोन इव्हेंटद्वारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाते. ठीक आहे, गोळाफेक आणि रनिंग या तिन्हीमध्ये जे मैदानी चाचणी होते हे वेगवेगळ्या प्रकारची होते. म्हणजे तर पोलीस कॉन्स्टेबलसाठी जी मैदानी चाचणी होते हे 50 गुणाची असते. यामध्ये 100 मीटर धावणे 15 गुण, गोळाफेक 15 गुण आणि 1600 मीटर धावणे 20 गुण अशा प्रकारे तुमची या ठिकाणी मैदानी चाचणी घेतल्या जाते पोलीस कॉन्स्टेबलसाठी. तर संपूर्ण जाहिरात जी आहे ते उद्यापासून प्रसिद्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर भरतीबाबतची प्रत्येक अपडेट जी आहे तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल की police bharti 2024 हे कशा प्रकारची राबवल्या जाणार आहे. ज्या प्रकारे police bharti 2023 राबवल्या गेलेली होती त्याच प्रकारे ही पण भरती प्रक्रिया राबविल्या जाणार आहे. तर फक्त 2 वर्षाचे वाढून देण्यात आलेले होते 2023च्या भरतीमध्ये, पण या भरतीमध्ये ते वाढून देण्यात आलेले नाहीये, एवढं लक्षात ठेवायचं. 5 मार्चपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि 31 मार्च याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि नोकरीविषयी प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.